नमस्कार, मी सेजल देशमुख आणि तुम्ही पाहत आहात संध्या न्यूज. वारुळवाडी पुणे नाशिक जुन्या महामार्गावर बुधवारी दिनांक 9 एप्रिल 2025 रोजी रात्री 10 वाजण्याच्या सुमारास तात्यासाहेब भुजबळ कृषी महाविद्यालय कॉलेजसमोर भुजबळ बंधू सुपर श्री राज हॉटेलसमोर एक जुने 50 वर्षपूर्वीच्या वडाच्या झाडाची फांदी अचानक महामार्गावर मध्यभागी पडली. दुर्दैवाने कोणतीही जीवितहानी झालेली नाहीये. या घटनेची माहिती प्रशांत भुजबळ यांनी वारुळवाडी गावचे पोलीस पाटील तथा आपदा मित्र सुशांत भुजबळ व ग्राम सुरक्षा दलाचे जवान आदित्य डेरे, सुशील ढवळे यांना दिली आहे. त्यांनी लगेचच नारायणगाव पोलीस स्टेशनला कळवलं. त्यानंतर ठाणे अंमलदार सौ सुवर्णा गडगे मॅडम व पोलीस कॉन्स्टेबल टिलेश जाधव, आनंदा चौगुले यांनी घटनास्थळी येऊन वाहनांना साईटने रस्ता काढून देऊन या ठिकाणी फांद्यांमुळे दुसरा अपघात होऊ नये म्हणून वाहन चालकांना सूचना दिल्या. वारुळवाडी गावचे सरपंच श्री विनायक भुजबळ, ग्रामपंचायत सदस्य जंगलभाऊ कोल्हे यांनी रस्ता मोकळा करण्यासाठी ग्रामपंचायतच्या मदतीने मशीन उपलब्ध करून दिली. वेळीच फांद्या बाजूला काढल्याने मोठी दुर्घटना टळली आहे व एक तासाच्या अथक परिश्रमानंतर रस्ता वाहतुकीस खुला झालाय. संध्या लाईव्हसाठी विशेष प्रतिनिधी मंगेश पाटे, नारायणगाव. अशाच माहितीसाठी आमच्या संध्या न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा.